सर, असं सरकारला जाग काय येत नाही सर? एवढे इतके बलिदान झालेले, इतके मराठा बांधव जे आहेत, यांनी बलिदान दिलेले आहे, आता सरकारला जाग काय येत नाही?
हम्म. सरकार फक्त आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी, आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मराठा समाजाचा आजपर्यंत यूज केलेला आहे. आणि आज आज मराठा समाज जागृत झालेला आहे. मराठा समाजासमोर ब- आपला धनगर बांधव असो, मुस्लिम समाज असो, इतर सर्व समाज आमच्यासोबत आहे. थोडंफार लोक सम सोडले समजा ओबीसीमधले, तर टोटल आमच्यासोबत आहे आज.
सर, हा कार्यक्रम तुम्ही ठेवला आहे, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, हे कोणी कोणी केलं आणि कसं?
नाही, सगळं आमचं आता ढोबळे पाटील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही आयोजन केलेलं आहे. याचं श्रेय सगळं मित्रमंडळाला जात आहे.
आपलं नाव सांगा.
पांडुरंग ढोबळे पाटील.
सर, आज काय म्हणणार आज?